साईश्रद्धा मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025. खारटन रोडची माऊली म्हणून त्याची ख्याती दूरवर पसरलेली आहे. नवसाला पावते आणि भक्तांच्या हाकेला धावते अशी या देवीची ख्याती आहे. नवरात्र उत्सव मंडळाचे यंदाचे हे 45वे वर्ष असून सुरुवातीला 40 वर्ष बाहेर रस्त्यालगत हा उत्सव होत होता. कोरोना काळानंतर गृहनिर्माण सोसायटीत देवी बसवण्यात येऊ लागले. सध्या मंडळाचे अध्यक्ष ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व साईश्रद्धा मित्र मंडळाचे अध्यक्ष धर्मवीर मेहरोल यांच्या अध्यक्षतेखाली गेली अनेक वर्ष हा उत्सव या मैदानामध्ये साजरा होतोय. या मंडळाच्या माध्यमातून 10 दिवस विविध प्रकारचे धार्मिक, सामाजिक कार्यक्रम येथे राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या रविवारी नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व समाजाला एकत्र आणण्यासाठी या देवीचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. या उत्सवात दररोज दुपार, संध्याकाळ देवीची मनोभावे आरती केली जाते. तसेच 8 ते 10 या वेळेत रासगरब्याचंही आयोजन करण्यात येत आहे. प्रभागातील लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण या देवीच्या उत्सवात सहभागी होत आहेत. या उत्सवाविषयी अधिक माहिती ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, साई श्रद्धा मित्र मंडळाचे अध्यक्ष धर्मवीर मेहरोल यांनी दिलेली आहे. यावेळी मंडळाचे पदाधिकारी सुधीर मेहरोल, संजय मेहरोल, रमेश भोलू ढकोलिया, मोहन कांबळे, अजित सौदे, राहुल सौदे, नितीन करोतिया, संजय घेंगट, हितेश सोलंकी, आदेश चौहान, रितेश मेहरोल, सुंदर सजलाना, नमिता मेहरोल, नितेश निर्माले, विवेक ढकोलिया, महेंद्र वैद्य, सुरेश गोदडिया, सूरज गुप्ता, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक बंधू भगिनी, नागरिक यामध्ये सहभागी झालेले होते.
नमस्कार, माझं नाव धर्मवीर मेहरोल, साई श्रद्धा मित्र मंडळ याचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या 46 वर्षापासून आम्ही हे नवरात्र उत्सव साजरा करतो. आमचे काही सिनियर सिटीजन होते, ते आज हयात नाही आहे. त्या लोकांनी हे सुरुवात केला होता. मध्ये काही अध्यक्ष बदली झाले आणि किती वर्षापासून मी हे सांभाळतो आहे. गेल्या 40 वर्ष या संघटनेतर्फे आम्ही रोडवर नवरात्र उत्सव साजरा करायचो आणि करोना कालपासून आम्ही इथे जागा झाली, बिल्डिंग झाली, ही जागा मिळाली तर आम्ही बिल्डिंगच्या आत हे नवरात्र सुरू करायला लागलो. असं ही नवरात्र आमची रोडवरचीच होती, पण आता रोडवर जागा न मिळत नाही म्हणून आम्ही आत करतो. आणि याचा आमचा उद्देश असा आहे की सगळ्या समाजामध्ये जे खारटन रोडमध्ये रहिवासी आहे, हा परिसरचे रहिवासी आहे, यांच्यात आपसात बंधुत्वाच्या भावनाचा प्रेम राहावा अशी आमची विनंती आणि एकत्र राहून आम्ही लोक एकत्र हे कार्यक्रम करतो. महिला, मुलगी, मुलं सगळं व्यवस्थित गरबा खेळतात. आमच्याकडे कुठल्याही बाबतीचा भेदभाव नाही, नाही आमच्यात कसलाही कुठलाही द्वेष नाही आणि यासाठी आम्ही हे साजरा करतो. माझा विचार आहे की रविवारी मी वैद्यकीय आरोग्य शिबिर लावण्याचा विचार आहे. संस्था आपला साईश्रद्धा मित्र मंडळतर्फे व काँग्रेसतर्फे शनी रविवारी मी लावणार आहे.